बाय बाबा, मी चालली कॉलेजले. बाय.
चांगली झाली शॉपिंग आजची?
हो,
हा, एवढा अंधार काऊन आहे घरात?
लाईट गेली असं.
इकडं. अरे वा, अहो आई, अव सगळा घरात अंधार करून ठेवला हा? त्या मोबाईलच्या मागं लागू लागू. बाबा कुठे आहे? आह. सगळ्या घरात अंधार होता, लाईट लावले नाही अजून.
काय लावली रे तू ना? पाचच तर वाजले आता. थोडीशी मोबाईल पाहायला बसली की चालला त्याचा कल्ला दुनियाभर.
अहो बिचारे, त्या मोबाईल मधून इकडं पाय ना जरा, पाय ना, अंधार पडला ना बाहेर, आठ वाजून राहिले ना.
अरे हो रे, आठ वाजून राहिले बाई, माहीतच नाही पडला टाईम. बाबा गेले का बाजारात?
अहो, मले काय माहीत, आम्ही दोघं आताच तर आलो शॉपिंग वरून. तुम्ही इथंच आहे काय? बाजारात गेलोच नाही वाटते. ते पाणी.
हे घ्या पाणी.
नेहा दिसली काय?
नाही.
नेहा कुठे गेली हो?
असन ना घरात, फोन लावून पाय कुठं आहे तर.
बेल चालली पण घरात आवाज नाही येऊन राहिला ना फोनचा.
अरे पाय कुठं असन,
नेहा, पाय बरं, पाय तू, पाय बरं खाली, पाय बरं व-
कुठं असन, घरातच असन. कुठं गेली ते?
अहो, नेहा नाही दिसून राहिली ना.
असन ना घरातच असन कुठं तरी, पहा तिकडं.
नेहा कुठंच नाही दिसून राहिली. मा या मोबाईलची बॅटरी संपली बाई. कुठं गेली असन नेहा? ओ बाई, पाहिल्या का सगळ्या रूमा पाहिल्या काय तू?
अहो आई, मी ना तर पाहिलं, तुम्ही ना पाहिलं का तिकडं?
हो मी पाहिलं ना बाई, सगळ्या खालच्या रूमा पाहिल्या ना मी.
कॉलेजला गेली होती ना ते सकाळी, मी सोडून दिलं होतं. मग त्याच्यानंतर आलीच नाही का ते कॉलेज पासून?
आलीच नाही ना ते शाळेतून.
मला तर काही दिसलीच नाही रे.
गेली कुठं असन ते? अशी तर आजपर्यंत ते आठ आठ वाजेपर्यंत कुठं बाहेर गेली नाही.
हॅलो, अ शिल्पे, नेहा आली का होत्या इकडे? नाही.
हॅलो, हा नेहा आली का तुमच्या इकडं? नाही.
हॅलो जान्हवी, नेहा आली का तुमच्या इकडं? नाही. अच्छा.
हॅलो अशोक, नेहा आली का रे? नाही.
नेहा नाही आहे म्हणते. अहो पहा ना कुठं तरी.
एक काम करू, आजूबाजूला चौकशी करू, गेली असन कुठं. चला.
हो चला बरं, पाहू
हा
चल बाई,
आपण.
चला.
पाहू आपण मालू मालूबाईच्या इथं हाय काय तर.
चला बरं आई. हो.
चला बरं.
ओ बाबा, ते मोबाईल सोडा, पहिले शर्ट घाला आणि त्या स्कूटीची चाबी घेऊन ये जा.
मा कुठं गेली असं नेहा? ओ बाई, शोधा ना लवकर लवकर महापुरीले. जाय बरं बाई तू तुम्ही इकडं जा.
एक काम कर, तू इकडं जाय, तू यांच्या इथं विचार.
जा जा बापा लवकर.
बाबा तुम्ही मैत्रिणीच्या इथं जा, मी रस्त्यानं पाहतो कुठं आहे तर.
अहो जा जा लवकर, मी पण पाहतो मालू.
कुठं किडनॅप तर नसन केलं बाई मा पोरीले व. मा कुठं असन बाई my Neha व, कुठं गेली हे पोरगी, काय सांगू बाई देवा, कुठं असन बाई. मालूबाई, अ मालूबाई,
काऊन रत्नाबाई, काय झालं? काऊन एवढी घाबरली, धावत आली तू?
अहो माई नेहा आली काय तुमच्या इथं?
नाही बाई, माय आता घरी नाही आली. काऊन कुठे गेली ते?
काय सांगू मालूबाई, नेहा शाळेत गेली माय, पाच वाजताच येत असते रोज, आज आलीच नाही हो बाई, काय करू.
बरं बरं थांब, असं इथं कुठंतरी घाबरू नको, मी येतो आवरून थोडस, मग आपण दोघी तिले पाहू.
हो बाई चाल बरं माया संग जराशी पाहू आपण, तिच्या मैत्रिणीच्या घरी जाऊ.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, येतो मी, येतो लवकर येतो.
चाल. नेहा, अहो बाई आमची नेहा दिसली का? नाही काकू. अहो बाया हो माई नेहा दिसली काय तुम्हाला?
नाही नाही दिसली. काहून काय झालं बाई?
अहो बाई माई नेहा ना कॉलेजमध्ये गेली, पाच वाजता येत असते ते शाळेतून, पण आलीच नाही हो बाई.
हो का?
या या नेहा आली का इकडं? नेहा
माई कुठं गेली असन मग नेहा? ओ काकू, नेहा आली का? नाही का? इथंही नाही, तिथं नाही, कुठं गेली असन हे? आली का हो? आली का हो नेहा, आली का?
नाही ना बिचारे, कुठं गेली असं माय पोरगी.
ही रात्रभरापासून माया डोळ्याले डोळा नाही बाई, न अन्न नाही धकून राहिलं, कुठं गेली असन हे पोरगी? अ बाई रडू नको रत्ना, धीर धर थोडसा, काही नसन झालं तिले, नेहा वापस येईन आपली.
वापस येईन ना बाई?
हो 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 येईन येईन.
अगं आई आई आली का नेहा? नाही ना मा,
मग कुठं गेली असन हे? अशी तर कधीच नाही करत. आली नाही का तर तिचा पता नाही लागला का?
नाही ना माई नेहा जेवली बी नाही हो बाई.
मग येईन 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 ना येईन ना.
अहो जेवण करून नाही गेली होते.
अरे रडू नको, ते येईन घरी.
आली का हो नेहा? दिसली काय माई नेहा तुम्हाला?
नाही, अजूनपर्यंत पत्ताच नाही लागला म्हणे पोलीसवाले म्हणे.
माई नेहा दिसली ना मी तिले आता कधीच बोलणार नाही. मी लय बोलत होती हो बाई तिले, अभ्यास कर, हे काहून नाही केलं, ते काहून नाही केलं. आता मी माया नेहाले कधीच नाही बोलणार हो बाई.
आई रत्ना, मी नवस करतो देवाजवळ, लवकर भेटली पाहिजे म्हणून.
लवकर येऊ दे रे देवा. आई, आता मी तिले कधीच ओरडणार नाही, तिले कधीच कोणते कामं सांगणार नाही.
रात्रीपासून शोधून राहिलो तिले, पण कुठंच भेटली नाही ते. पूर्ण ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत गेलो, प्रत्येक तिच्या मैत्रिणीच्या इथं गेलो, ते जिथं जिथं जाते सगळ्या तिथं जाऊन आलो, पण कोणाला काहीच माहित नाही.
अरे त्या शांतीच्या घरी नाही गेला
अहो तिथे जाऊन आलो.
बस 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 बाई तू ए, बस.
का हो नेहा, कुठे गेलती तू? हा रात्रीपासून?
राहू द्या, बोलू नका.
अव नेहा, कुठे गेलती तू? एवढे सारे कामं सोडून, भांडे घासायचे आहे, कपडे धुवायचे आहे, फरशी पुसायची आहे, एवढे सारे कामं माझ्या अंगावर टाकून कुठे गेलती तू?
मी तू याच्यानुसार घरदार सोडून आली, कामधंदे सोडून आली, कुठे गेलती तू?
नेहा, तू तर शाळेत गेली तेव्हापासून गायब हास बिचारे.
का हो आई, मी पाच वाजता का ग जान्हवी, आज कॉलेजला काऊन नाही आली तू?
बरं नव्हतं. तुला काय झालंय? तू का थकल्यासारखी दिसत आहे?
तुला तर माहित आहे किती असाइनमेंट दिले आहे. दोन दिवसापासून मी रात्रभर असाइनमेंटच लिहित बसली होती. आज सबमिट केले, तर आज मी मस्त झोप घेणार आहे. आज मी खूप थकली यार. बाय.
बाय.
तो ये इंडियन जो है इस तरह से होते हैं मोटे, और इसमें फ्लावरिंग जो साइज है और कलर है वो थोड़ा सा चेंज रहता है।
काय तिकडे बाबा झोपू नाही देऊ राहिले, तू इकडे झोपू नाही देऊन राहिली. चालली मी वरती झोपाले. मी पाच वाजता शाळेतून आली, तुला माहित आहे काय? तू तर मोबाईल पाहत होती, बाबा जवळ गेली, बाबा मोबाईल पाहत होती, मग धरला बिस्तर आणि वरती जाऊन झोपली. मग मी
वरच्या रूम सगळ्या पाहून घे म्हटलं, ती झोपली गिपली असेल म्हटलं वरच्या बेडरूम मध्ये, तर ती पाहिलं होतं ना तू, तर म्हणे सगळं पाहिलं.
हो, मी सगळ्या रूम पाहिल्या, वर जाऊन कोण पाहिजे हो? मला काय माहिती वर गेली म्हणून.
काय बाई आहे हे, पागल झाली ते ना, मला दिवसभर इथं बसून ठेवलं. चल चालली मी.
समजलं ना मोबाईलनं काय काय होऊ शकते? आता घरातल्या माणसावर पहिले लक्ष दे जा, मग मोबाईलकडे लक्ष देत जा.
काय बरं, तुला हजार वेळा सांगतो का मोबाईल पाहत नको जाऊ, जोऱ्यानं आवाज नको करत जाऊ. हा, आणि काही झालं गेलं असतं तिला तर काय केलं असतं मग?
वा वा वा, मले मोठे म्हणून राहिले मोबाईल पाहत नको जात जो म्हणून, आणि तुम्ही स्वतः काय करता? तुम्ही स्वतः निरा मोबाईल मध्ये राहता. तुमच्याही जवळ आलती ना ते पोरगी.
खबरदार आता याच्या पुढे कोणी मोबाईल वापरला तर, हा नाही तर सांगितलं नाही माणसा. चला मी चाललो.